हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल Kiiraan's Rasoiमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फोडणीचा भात. जो आपला रात्रीचा भात उरला असेल, शिळा भात उरला असेल तर तो सकाळी नाश्त्यासाठी अतिशय उत्तम लागतो. फोडणीचा भात घरात सर्वांना आवडतो आणि खायलाही छान लागतो. तर चला आपण त्याची रेसिपी बघूयात. हा माझ्याकडे रात्रीचा एक डबाभर भात उरलेला आहे. ॲक्च्युली उरलेला म्हणजे कसं की मला ज्या दिवशी फोडणीचा भात करायचा असेल त्या दिवशी मी एक्स्ट्रा भात लावते, एक डबा एक्स्ट्रा भात लावते. घरात आमच्या सर्वांनाच आवडतं फोडणीचा भात खायला सकाळी नाश्त्याला, त्यामुळे मी एक्स्ट्रा लावून ठेवते. तर हा एक्स्ट्रा भात आहे माझ्याकडे रात्रीचा राहिलेला, तर तो मी आता फोडून घेते. आता आपण त्याची फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी मी 2 कांदे घेतलेत, ते कांदे मी बारीक चिरून घेते. त्याचबरोबर मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या त्या आपण चिरून घेऊयात, बारीक पीस करून घेऊयात त्याचे. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, वरून टाकायला कोथिंबीरही. तर एवढीच तयारी करायची आपल्याला. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी एक 3 ते 4 चमचे तेल टाकते आहे. आता तेल गरम झाल्यावर त्यात मी 1 चमचा मोहरी टाकते आहे. आता मोहरी तडतडल्यानंतर त्यात मी 1 चमचा जिरा टाकला आहे. आता जिराच हे झाला आहे, ते तडतडला आहे, तर त्यामध्ये मी मिरची टाकते, हिरवी मिरची. आता हा जो कांदा चिरून ठेवला आहे तो आपण थोडासा लालसर करून घेऊयात. जास्त लालसर करायचा नाही आहे आपल्याला, थोडासा आपल्याला थोडा एक लाल कलर आला की आपण त्यामध्ये भात टाकूयात. आता ह्याच्यात मी हळद टाकली आहे, 1 चमचा हळद टाका. भात चांगला टाकून हलवून घेऊयात, त्यामध्ये सगळं मिक्स करूयात. चवीनुसार मीठ टाकूयात वरून आणि भात चांगला परतून घेऊयात. एक 2-3 मिनटं चांगला परतून घ्या. भात आपला परतून झाला आहे, आता त्यावरून कोथिंबीर टाकूयात आपण. आणि भात सर्व करताना देताना वरून एक लिंबाची फोड द्या. वाटलंच तर नारळ असेल घरात तर नारळ किसून जरी टाकला तरी छान लागतो त्यावर. अशा प्रकारे सर्व करा किंवा फक्त कोथिंबीर टाकून दिलात तरी हा भात खायला छानच लागतो. जरूर ट्राय करा.